नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. बच्चू कडू यांच्या मेंढपाळांच्या पोशाखात वाडा आंदोलन. मी भाषणात वारंवार म्हणतोय, हिंदू शेतकरी, हिंदू मेंढपाळ. मी हे का बोलतोय? कारण धर्माच्या नावानं काही जण राजकारण करतात. एकीकडे शेतकरी मरतोय, दुसरीकडे मेंढपाळ मरतोय. राज्यात बगर मेहनतीच्या योजना सुरू केल्या तर मात्र ज्यांना डोळे नाही, पाय नाही, त्यांना चार महिन्यापासून पगार नाही. त्यामुळे अजितदादा कुठं गेला तुमचा वादा असं म्हणण्याची वेळ आली आहे. आज फक्त इशारा आहे, कायदा मोडून हात लावाल तर उद्या हातात कायदा घेतल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी अमरावतीतील वाडा आंदोलन सभेत बोलताना दिलाय. अमरावतीत शेतकरी मेंढपाळांच्या हक्कासाठी बच्चू कडूंच्या नेतृत्वात मोर्चा काढण्यात आला. या आंदोलन सभेत बोलताना त्यांनी चौफेर फटकेबाजी करत सरकारवर निशाणा साधलाय.
राज्यातले काही जनावरं आल्यानंतर त्याच्यातून रोगराई येतं, त्याचे वेगळे प्रश्न राज्यामध्ये निर्माण होत आहे. म्हणजे दोनही एकूण उपाशी राहणारा मेंढपाळ बांधव आहे. राहाले घर नाही, शिकाले व्यवस्था नाही, सगळे भटकत असल्यामुळं शाळेची व्यवस्था सरकारनं अजूनपर्यंत केली नाही, वसतिगृह नाही, विमा नाही. मेंढरं मेले तर ते तसेच मरले मे-, मेले जातात. हजारो मेंढरं फक्त फॉरेस्टच्या कायद्यामुळं मरतात. आणि मग या सगळे धोरण याच्याला व्यवस्थित झालं पाहिजे, म्हणून मेंढपाळासह हिंदू शेतकऱ्यांच्या पीक कर्जाची माफी आम्ही या निमित्तानं करतो.